मित्रांनो, हां, हे बघा, सुप्रियाताई सुळेंचा हेलिकॉप्टर आलेला आहे. इकडे चांदवडला सभा आहे, 2024 विधानसभा निवडणूक आणि आलेला आहे हेलिकॉप्टर.
बाहेर उभे असलेले सर्वांना विनंती आहे, आतमध्ये येऊन बसायचे. Hello check, monitor ते मॉनिटर.
आजच्या प्रचारात सन्माननीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे थोड्याच वेळात या स्थळी येत आहेत. त्या निमित्ताने मी आपणास नम्र विनंती करतो की सुप्रियाताईंचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी उभे राहून टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी मध्ये या, जे बाहेर उभे आहेत तर सुप्रियाताईंचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्या त्यावेळेस तुम्ही येथे उभे राहून
सुप्रियाताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तर सर्वांनी कृपया स्थानं बदलून जायचं, खाली बसून घ्यायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सुप्रियाताईंचं स्वागत करूया.
सुप्रियाताई सुस्वागतम, सुस्वागतम.
चांदवड नगरीमध्ये सुप्रियाताईंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करीत आहोत.
होणार आहे. त्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या महाराष्ट्राला, या देशाला, शेतकऱ्यांना ज्यांनी नागवलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांचा पराभव लोकसभेमध्ये आपण नाशिक जिल्ह्यातील तिन्ही खासदार महाविकास आघाडीचे विजयी करून भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवलेली आहे. आणि तोच इतिहास येणाऱ्या निवडणुकीत आपल्या या चांदवड मतदारसंघामध्ये करून शिरीष भाऊंना आपल्याला विधानसभेत
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही सुप्रियाताई सुळेंच्या सभेला झालेली गर्दी. आणि आपण आता भाषण ऐकल्यानंतर, शूटिंग घेतल्यानंतर पुन्हा आलो आहोत सुविधा हॉस्पिटलला. आता आपल्याला घरी जाऊन डबा आणायचा आहे आजीबाबाचा आणि डबा द्यायचा आहे. तर शूटिंग घेताना लक्षात आलं की इकडे जेवणाची पंगत आहे. कदाचित आपण इकडे जेवण करून घेऊ, नाही तर मग घरी जेवण करू. तर अशी होती ही सभा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
या राज्यामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये त्या शेतकऱ्याच्या कृषी मंत्र्याने, देशाच्या त्या मुलाने शेतकऱ्यांना त्यांच्या गाडीखाली देऊन मारलं होतं. त्या शेतकऱ्यांनी त्याचा बदला, त्याचा पराभव 23 तारखेचा आपण सगळा गावभर त्या विचाराने कामाला लागूया. इतकं या ठिकाणी बोलतो. भारतीय पक्ष आणि देशाच्या वतीने पाठिंबा व्यक्त करतो आणि 30 तारखेला, 23 तारखेला गुलाबराव सभेमध्ये आम्ही उपस्थित राहू, इतका अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. महाविकास आघाडी जिंदाबाद.
धन्यवाद सर. यानंतरचं मनोगत डॉक्टर DN Karad साहेब, मार्क्सवादी कम्युनिस्ट
<clears throat> जेवताना लागेल का?
नाही, तुम्ही पिऊन घ्या.
चला, थोडं थोडं सरकून घ्या, थोडं थोडं सरकून घ्या. Okay okay. आपल्यासोबत कोण आलंय जेवायला? प्रतीक दादा. मस्त क्रिकेट खेळत होता आणि मग मी दवाखान्यात डब्बा घ्यायला, आणि मी घरी डबा घ्यायला गेलो आणि मग तो दवाखान्यात दिला. येताना दादाला घेऊन आलोय. चला आता आपण जेवण करूया. पूर्वाला क्लासवरनं घ्यायचंय आता. आहे ना, वाढून द्यायला आहे ना. तर सभा झालेली आहे, आम्ही चाललेलो आहोत घराकडे. 100% मतदान करा, कोणालाही मतदान करा, कुठल्याही उमेदवाराला करा, पण मतदान नक्की करा. Bye bye.